आपल्याला रोप वापायचा आहे एक मन तेवढ्यातलं एकदम मेन चॅलेंज म्हणजे काय आहे माहिती आहे का, आपल्या हे रानामध्ये आहे भाऊ धोंडे हे काही आणि सगळं आहे ना पासल तर रान आहे, म्हणजे सगळं काही उताराचं रान आहे. तर राधे राधे मंडळी, सगळे काही मस्त मजे मजेचे असताना आपण नेटकच आता शेताकडे निघालतो. आणि आज आहे ना आपण हे काहीतरी नवीनच <laughs> म्हणजे तारजोड करणार आहोत, म्हणजे नवीनच चॅलेंज आपल्याला चॅनलला सुरुवात करणार आहोत. आणि जास्तच दिवस झाले यार आपण नाही लॉंग लॉंग व्हिडिओ पण बनवायला पण नाही. तर आजपासून आहे ना डेलीला डेली लॉंग पण व्हिडिओ बनवू आणि शॉर्ट पण व्हिडिओ बनवू. तर आता नेटकच आपण शेताकडे निघालतो, परंतु आता काय होतंय आपण शेताकडे आहे ना कोणतं चॅलेंज पूर्ण करणार आहोत ते बघूया. आणि <laughs> सगळं काही सामान पण घेतलंय इकडं आपल्यासोबत ना. तुम्हाला एक मेन मुद्दा म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कसं आपण डायरेक्ट आहे की नाही आपल्या माळावर लावणार आहोत, म्हणजे नवीनच लागवडीचं. आणि इकडं तिकडं बघायला गेलं ना आपल्या माळावर तर जिकडं तिकडं धोंडेच आहेत, <laughs> तेवढं काही असं म्हणजे विशेष काही रान नाही. तर बघूया आता आज आम्ही काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवतो सगळं काही एक एक झर. आणि आताच नेटकच हो का बघा आपल्या आमराईच्या वावरामध्ये आलो आणि मिरचीच्या पण वावरामध्ये आलो. हे का काय मस्त आपण झेंडूचे फुलं लावले होते. म्हणजे हे कसं ह्या झेंडूच्या फुलांना म्हणणार का थोडंफार रोगराई आहे ना कमी होते त्याच्यासाठी. आणि आहे ना फिलहाल तर आहे ना म्हणजे फिलहाल काय हिंदीमधून म्हणजे आता जस्ट आहे ना किती मस्त मस्त आहे की नाही आंब्याची रोपं पण, म्हणजे आंब्याची झाडं पण आहेत ना एकदम मस्त फुटलेत. तुम्हाला दाखवतो थांबा. हो का हे फुटलंय तो का ते बी फुटले, म्हणजे एका कडकूनच फुटलेत. आपण महागालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये जे नाही आपण मी बनवले ते ना ते एकदम एकदम हाय लेवलचे आहेत नाही फुटले तर कटिंग केल्यानंतर. आता चला जाऊया आपल्या डायरेक्ट आपल्या मॉलमध्ये जाऊया. म्हणजे तर आता आहे ना आपण तुम्हाला एकदम मस्त चीज दुकान काय की नाही 2-3 दिवस झाला आपले व्हिडिओ पण आले नाही शॉर्ट. आणि त्याचंच कारण म्हणजे आहे की नाही तुम्हाला एक मेन मेन चांगलं चांगलं आहे की नाही तुम्हाला दाखवतो म्हणजे काय कयामुळे आपण आहे की नाही व्हिडिओ पण टाकले नाही. तर हे काही भट्टी आणि हे पालू व्हायचं नाही दोन्ही पण ह्याला म्हणते. तर आणि ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला रोप वापायचा आहे एक मेन कारण म्हणजे त्याच्यासाठी हे सगळं काय बनलेलं आहे ना. आज आहे ना ही आपली खोपी म्हणजे थोडंफार आराम करण्यासाठी हे बघा बघू शकता तुम्हाला मध्ये नेऊन दाखवतो. आणि ह्याच्यामध्ये आहे ना आपलं अजून पण काम जास्त राहिलेलं आहे, म्हणजे हे वरचं आहे ना सगळं काही बांधून पण घ्यायचं आहे आणि थोडंफार आहे ना नीटनेटकं पण करायचं आहे का ह्याच्या खाली, कारण एकदम प्रॉपरली आहे की नाही रोप आपलं चांगलं वापाव त्याच्यामुळं. आणि ह्याच्यामध्ये थोडंफार अजून जास्तच काम करायचं आहे. आणि आजचा येळ आहे ना कम्प्लीट आपला आजचा येळ पूर्णाला का पूर्ण जाणार आहे. आता मी आणि माझा भाऊ आहो, आता ते काही व्हिडिओमध्ये तेवढं काही येणार पण आहे की नाही, मी तुम्हाला येणार कंटिन्यूला कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला दाखवून देतो. आणि ते बघा तिकडं आपलं गाव आहे छोटंसं, पण तो आहे की नाही एवढ्या लांब आले आम्ही गाडीवर आले त्या तर ती तुम्हाला तर काही दाखवू शकलो नाही, विषय खतम.
आणि तेवढ्यातलं एकदम मेन चॅलेंज म्हणजे काय आहे माहिती आहे का, आपल्या हे रानामध्ये आहे भाऊ धोंडे हे काही आणि सगळं आहे ना पासल तर रान आहे, म्हणजे सगळं काही उताराचं रान आहे. आणि ह्याच्यावरती आहे ना आपल्याला एकदम मस्त चीज आपल्याला पिकवायची आहे. काय खरंच आहे ना. तर भावा नाही ना आताच आपण आहे ना सगळं काही नीट नीटकं केलं करून ठेवलंय, तुम्हाला एकदम दाखवतो. हे बघा, हे बघा सगळं काही व्यवस्थित केलं. आपल्यापाशी खोरं नव्हतं ना, तरी पण आहे ना आपण आहे ना देशी जुगाड वापरून आहे की नाही चपलाच्या सहाय्यानं करून टाकलं सगळं काही. आता बघा बरं एकदम मस्त दिसायला की नाही. आता फक्त राहिले बघा हे बघा, हे आहे की नाही, हे वरचे वरचे थोडं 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 फार बांधायचे राहिले हे, कारण काय असं बांधायचं कारण का मध्ये हवा येऊ नये म्हणून तेवढी पण बघूया पहिल्यांदा हे काम निपटूया, मग नंतर आहे ना म्हणजे आजचाही आहे ना पुरा पुरा ह्याला सेटअप करण्यामध्ये जाणार आहे आपला. तर चला मग फटफट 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 काम. ही आहे ह्याची बांधी त्याला बांधण्यासाठी. भाऊ करायला आहे बाहेरून फिट आणि मला करायचं आहे मध्ये फिट, म्हणजे एकदम नेक्स्ट लेवल. तर भावांनो आहे ना आपण आहे ना हे टरबूज लावणार आहोत आणि या टरबूजाची लागवड करणार आहोत आणि ती बी पहिल्यांदाच. आता बघूया आपण आहे की नाही 5-6 महिने कंप्लीट किती दिवस लागते तर 3 महिने लागतात आपल्याला टरबूज लागवड करण्यासाठी. आणि आहे ना आपण जास्त म्हणजे आपण आहे ना घरीच वापरणार आहोत आपण रोप पण, त्याच्यासाठीच आहे ना हे सगळं काही बनवलेलं आहे आपण. आणि आहे ना हे आपण कंप्लीट आहे ना 3-4 पुढे म्हणजे 3 पुढे आणलेले आहेत. काय होतंय काय नाही ते बघू. आणि ह्या आपल्या बंजर जमिनीवर आहे की नाही हे लागू होतं की नाही ते पण तुम्हाला दाखवतो. कारण काय की नाही 3 महिने कंटिन्यू आपण ब्लॉग स्टार्ट करणार आहोत ह्याच्याविषयी. आणि हेच आहे ना आपल्या 3 महिने आहे ना ह्याचंच चॅलेंज होणार आहे 3 महिने. तर बघूया काय देव आपल्याला यशस्वी आहे की नाही ते पण बघूया. तर चला मग हे आहे ना हे पहिल्यांदा आता हे लागवड करूया.
फायनली आहे ना आपण हे सगळं काय आहे की नाही, बी वापून घेतलेलं आहे, म्हणजे लावून टाकलेलं आहे. आणि आता हे फायनली आहे ना हे एक लास्ट राहिलेलं आहे आणि हे एक उरलंय पण आहे. बघा आताच आहे ना आपण सगळं काही रोप वापिलेलं आहे, म्हणजेच सेट केलेलं आहे हर एक ह्याच्यामध्ये. तर आता आहे ना भाऊ एकदम जोरदार भूक लागली आहे, एकदम जोरदार भूक. आणि इकडं आहे ना भाऊ पण बसलाय जेवायला. तर पहिल्यांदा जेवून घेऊया. तर जस्ट जेवण तर झालेच आपल्याला आहे ना आता मध्ये आहे की नाही थोडंफार बल्ब पण लावायचे आहेत चांगलीच, म्हणजे की नाही चांगलं आपलं रोप पण येण्यासाठी, म्हणजे उगवण्यासाठी. तर हे बल्बाची सोय करायची आहे. तर पहिल्यांदा आहे ना बल्बाचा सेटअप बनवून.
तर आपलं आता बी रुजीनं झालेलं आहे या ठिकाणी. आणि ह्याच्यानंतर एक नाही आपल्याला जास्त लवकर उगवण शक्ती होण्यासाठी आपण त्याचा एक पर्याय म्हणून काय करावं, बऱ्याचशा नर्सरीमध्ये काय केलं जाते त्या ठिकाणी फोकस लावलेलं राहते. पण आपल्याला फोकस काय तेवढं घरायचं नाही, कारण का आपलं छोटा एरिया आहे. यासाठी आपण काय करायचं, 100 पॉवरचे 3 हे बल्ब लावून घ्यायचे ह्या ठिकाणी. आणि त्या गरमीनं काय होणार, उगवण शक्ती मोठ्या प्रमाणात होती. या ठिकाणी आपण पाहूया आणि पुढचा काय होईल ते तुम्हाला दाखवण्यात येईल. या ठिकाणी लाईट फिटिंग चालू आहे आणि त्यानंतर बघूया. या ठिकाणी अशा प्रकारची लाईट लावण्यात आलेली आहे. लाव या ठिकाणी आता लाईट येते की नाही आपण बघूया. यास आली लाईट.
तर भावानो आहे ना आपण जस्ट आहे की नाही सगळं काही ओकेमध्ये केलेलं आहे. बल्बाचं पण एक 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 बल्ब आहे ना बरोबर लागलेला आहे. मला वाटलं होतं थोडंफार प्रॉब्लेम येईल, पण तो काही तेवढं पण काही आलं नाही. आणि हो का बघा आपलं रोप पण योग्य आहे की नाही सेट झालेलं आहे. म्हणजे आहे ना आता याला आहे की नाही कंप्लीट 15 दिवस आहे की नाही बघायचंच काम नाही. फक्त आहे की नाही तुम्हाला डेली ना डेली तुम्हाला दाखवत राहतो, म्हणजे काय प्रोसेस चालू आहे आपली आहे ना. आपलं सगळं काही ओकेमध्ये झालेलं आहे. सगळं काय म्हणजे काय टरबुजाचं आहे ना आपली सगळी काही एकदम एकदम चांगल्या प्रकारे लागवड पण झालेली आहे. म्हणजेच आपण आहे ना काय म्हणते तर टरबूजच्या बिया एकदम एकदम सुरक्षित लावलेल्या आहेत त्या कोकोपीठामध्ये आणि त्या कॅरेटाच्या साहाय्यानं. तर आता आहे ना तुम्हाला डेलीला डेली आहे ना कंप्लीट 3 महिने आहे ना तुम्हाला डेली डेली एक एक व्हिडिओ तुम्हाला आहे ना कसा कसा वाढला आहे सगळं काही एका डिटेल तुम्हाला सांगतो. त्याच्यात तुम्ही आहे ना एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर भेटूया आपण लगेचच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला मग, राधे राधे.